नमस्कार, आदाब, सलाम, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. माझं मूळ गाव चिंचोली लिंबाजी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी व्यवसायाने वकील आहे. मागील वीस बावीस वर्षापासून वकील व्यवसाय करतो. मी राहायला छत्रपती संभाजीनगरला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मी वकिली करतो. वकिली करताना बरेचसे असे अनुभव आले आणि अनुभव आल्यामुळं मी राजकीय हालचाली बी करायला लागलो, सामाजिक हालचाली करतो आणि बऱ्याच नागरिकांना जाऊन त्यांना प्रबोधन करत राहतो. जो मला जीवनाचा अनुभव आला, त्या अनुभवाच्या माध्यमातून मला बऱ्याचशा गोष्टी जाणीव व्हायला लागल्या. त्यामुळं मी एखाद्या पार्टीच्या नेत्यासोबत मी आलो, कोणासोबत नसल्या आल्यामुळं ओळख झालेली नाहीये. मग आम्ही सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात येत जात असतो, परंतु सर्वच लोक सोशल मीडियावर कनेक्ट नाहीये. काही यंग जनरेशन म्हणजे काही चाळीस वर्षाच्या आतले जे लोक आहेत ते जवळपास मोबाईल वापरतात, त्याच्यानंतर जे लोक जास्त मोबाईल वापरत नाही. पण आम्ही सोशल मीडियावर शंभर टक्के काम करतो. आमचं म्हणणं आहे की बा सामाजिक दृष्टिकोन ठेवून सर्वांनी खांद्याला खांदा लावून काम केले गेलं पाहिजे. राजकारण निवडणुकापुरतं मर्यादित. निवडणूक आल्या तेवढ्या पुरतं तेवढं तुम्हाला काय करायचं तेवढं करा, त्याच्यानंतर त्याच्या मर्यादा पाळा. त्या राजकारणाच्या टायमाला, इलेक्शनच्या टायमाला निवडणूक आल्या मर्यादा पाळा. सगळ्यात प्रथम कोण आहे? आम्ही आहोत. आम्ही म्हणजे आम्ही गावकरी. आम्ही सर्व समाज मिळून गावात राहतो. माझा माझ्या तोंडामध्ये प्रबोधन शब्द असेल, मार्गदर्शन शब्द असेल, माझ्या तोंडात एकमेकाला घेऊन चालण्याचे शब्द असेल, या व्यतिरिक्त माझ्या तोंडात काही निघणार नाही. जर या देशाने जर कधी आम्हाला मतदानाचा अधिकार दिला असेल, या देशाने आम्हाला रहिवासी दिला असेल, तर नक्कीच या देशाने आम्हाला देश चालवण्याची जबाबदारी दिलेली आहे. जो नागरिक असतो तो देश चालवतो. आणि मग आमचा देश हा घटनेवर चालतो, राज्य घटनेवर चालतो. आमची खूप मोठी राज्य घटना आहे आणि या राज्यघटनेच्या माध्यमातून आम्हाला हक्क अधिकार आमच्या राज्यघटनेच्या माध्यमातून आहे. म्हणून प्रत्येक माणूस इथं वयामानानुसार ती ती निवडणूक लढू शकतो. म्हणजे विधानसभेची निवडणूक लढत असेल त्याला वयोमर्यादा आहे, पंचवीस वर्षाच्या आतला माणूस चालत ते पुढचा पाहिजे, बरोबर आहे. तसं आपल्याला ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती प्रत्येकाचा क्रायटेरिया आहे. त्या पद्धतीनं प्रत्येक नागरिक हा देशाचा एक जबाबदार नागरिक आहे. त्यांना बोलताना आपल्या देशाच्या हिताचं वाक्य रचनाच रचावं लागते, यात कुठल्या प्रकारची शंका नाही. आम्ही भारतात राहून दुबईची तारीफ करू शकत नाही किंवा दुबईला दोष बी देऊ शकत नाही किंवा भारतातून भारताचा दोष देऊ शकत नाही. आपण जर कधी भारताबद्दल विरोध बोललो तर आम्ही देशद्रोही होतो. हे आमच्या संविधानानं तशा प्रकारचं तरतूद केलेलं आहे. म्हणून भारत हा देश आहे, आम्ही सर्व भागरी भारतीय एक नागरिक आहोत आणि एक नागरिक या नात्यानं आम्हाला एकमेकामध्ये राहायचं आहे, खांद्याला खांदा मिळून काम करत आहे. इथे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम सब है भाई भाई, याच्या व्यतिरिक्त काहीच नाहीये.
मग मग चुकतं कुठे, गडबड होती कुठं? तर बघा, सर्वात प्रथम आपलं गाव आहे, आपली गल्ली आहे, आपलं गाव आहे, आपला समाज आहे, आपले लोक आहेत. आम्हाला एकमेकामध्ये राहायचं आहे आणि गोड्या गोविंदाने राहायचं आहे. प्रत्येकाला या देवाने, या धर्मानं, या, या ईश्वरानं सारखं दिलेलं आहे. ज्याला चांगलं डेव्हलप करता आलं त्यानं चांगलं केलं, ज्याला नाही का आलं त्यानं तेवढ्या पुरतं तेवढं ठेवलं. पण वरच्यानं आम्हाला सर्वांना सारखं दिलेलं आहे. मी बऱ्याच ठिकाणी म्हणतो, हा ॲडव्होकेट शंकर वानखेडे या जगात दुसरा नाहीये. हे कोणाची देणे? वरच्याची देणे, या निसर्गाची देणे. या निसर्गाने आम्हाला एक दिलेलं आहे की दुसरा शंकर वानखेडे तुम्हाला दिसणार नाही, शोधून पहा. वरच्या वरच्यानं देवानं आपलं भरभरून दिलंय, मग आपल्याला ते सांभाळायचं आहे, आपल्याला सांभाळून संग घेऊन चालायचं आहे. मी किती बी मोठा झालो, मी किती छोटा राहिलो, मला कोणी डावलणार नाही, मला कोणी डोक्यावर बसवणार नाही. मला मला खांद्याला खांद्या घेऊन चालणारे नागरिक लागतात, कारण की मी सुद्धा या देशाच्या त्या कायद्याचा अभ्यास करणारा एक वकील आहे. मी मार्गदर्शन तत्व पाळणारा माणूस आहे. माझं म्हणणं आहे, या देशात जर कधी आपला संविधानाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं या संविधानाच्या माध्यमातून आम्हाला आमचा नेता निवडण्याचा अधिकार दिलेला आहे. आमच्याकडे पंचायत सॉरी ग्रामपंचायत पंचायत समिती तो तो कुठेतरी काहीतरी गलत मार्गाने चालतो, तुम्हाला माहिती आहे, त्याच्यावर केसेस होत्या, त्याला कोर्ट कचेऱ्या लावावं लागत्या, त्याला वकील लावावा लागतो, मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो, कुटुंबातून लक्ष विचलित होतं, त्याचा संसार चांगला चालत नाही. म्हणजे आम्हाला आम्हाला एकमेकाला घेऊन चालायचं आहे. सगळ्यात प्रथम म्हणजे या जगात आम्हाला खूप काही भेटलेलं आहे आणि ते भेटले ते जपून सांभाळून चालत आहे. आम्हाला कमाई करायची साध्य सगळ्या सर्व सर्व समान संधी आहे, घेण्याचा प्रयत्न करा, अभ्यास करावा लागणार. जोपर्यंत तुम्ही अभ्यास करणार नाही, तुम्हाला या देशानं जे कायदे लिहून दिलेले कायद्यावर हा देश चालणार आहे. कायद्याच्या माध्यमातून तुम्हाला म्हणून माझ्या वडिलाला मी सांभाळलं नाही तर मी कायद्याने गुन्हा करतो, माझ्या मुलाला मी सांभाळलं नाही तर मी कायद्याने गुन्हेगार आहे, मी माझ्या बायकोला सांभाळलं नाही तर माझ्या मी कायद्याचा गुन्हेगार आहे, बायकोला मला सांभाळलं नाही तर बायको कायद्याची गुन्हेगार आहे. त्यासाठी आपण कोर्ट कचेरी करतो. आपण आपलं कायदे जास्त माहिती नाही, कुठे बंधाऱ्यावर भांडणं झालं असेल, कुठे आपल्या भिंतीवर भांडणं झालं असेल, कुठे वादविवाद झाला असेल, काही कुठे एखाद्या ग्रामपंचायत भांडणं झालं असेल, पोलीस आपण केस करायला जातो, केस करतो, कोर्टात जातो, आपल्याला काही कळत नाही, वकील लावतो, वकिलाच्या माध्यमातून केस चालवतो. या देशात न्याय मिळवण्यासाठी आम्हाला लढावं लागतं. हे मग आमच्यावर अन्याय होऊ नये, आम्ही असं वागायचं नाही आणि गावामध्ये कोणावर अन्याय होईल असं कोणाला वागू द्यायचं नाही, बरोबर का नाहीये? तर आता आम्हाला बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या आहे सोबत, मग त्यासाठी काय करायचं आहे? आमच्या गावात भांडणं होऊ द्यायचे नाही, आमच्या गावात भांडणं होऊ द्यायचे नाही. आणि जरी कोणी लय अटीतटीवर आले तर बाकीचे लोक मध्यस्थी करा सांगायची गरज नाही, करताय तुम्ही लोक, तुम्ही जास्त भांडणं करत नाही. एखाद्या अर्थ केस होती, एखाद्या टायमाला जास्त लय वादविवाद भेटला तर केसेस होत्या, परंतु भांडणं होऊ द्यायचेच नाही.
बघा, आम्हाला जर कधी विकास करायचा असेल तर फक्त फक्त एकच सूत्र ध्यान ठेवायचं, भांडण होऊ द्यायचे नाही. भांडणे झाली ना तर भाऊ तुम्हाला संसारामध्ये खूप काही करण्याची संधी भेटती. त्या संधीचं सोनं करण्यासाठी आपल्याला रात्रंदिवस, वर्ष वर्ष, दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष मेहनतीनं काम करावं लागतं. तेव्हा कुठे आमचा चांगला संसार उभा राहतो आणि आमचं चार लोकांमध्ये नाव होतं. होतं का नाही? बघा, दुसरी गोष्ट म्हणजे काय, आम्ही वयाच्या सतरा अठरा वर्षी असतो. आमच्या गावामध्ये जर कधी मार्गदर्शक तत्व नसले तर आमचे सोळा सतरा अठरा वर्षाचे मुलं आमचं ऐकत नाही. म्हणून गावामध्ये नेतृत्व उभा करा, एक दोन चार माणसांना पुढे करा, त्याच्या समोर या मुलाबाळांना आहे ना शिक्षित करण्याची मानसिकता ठेवा. कारण की या गावातला मुलगा सुद्धा त्या देशाच्या त्या ठेवलेल्या त्या खुर्च्या बनवून ठेवलेले तिथे पाठवण्याची मानसिकता त्या मुलांमध्ये नाही, या गावात असायला पाहिजे. आमच्या गावाचा मुलगा बी जिल्हाधिकारी झाला पाहिजे, आमच्या गावाचा मुलगा बी तहसीलदार झाला पाहिजे, आमच्या गावाचा मुलगा बी सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस झाला पाहिजे, आमच्या गावाचा मुलगा बी या देशाचा मुख्यमंत्री मुख्यमंत्री झाला पाहिजे, या देशाचा पंतप्रधान झाला पाहिजे. होऊ शकतो का नाही होऊ शकत? होऊ शकतो. तुम्हाला प्रत्येक अधिकार दिलेला आहे या देशानं, या संविधानानं तुम्हाला सगळं प्रत्येक अधिकार दिलेला आहे, पण तुम्हाला ती मानसिकता तुमच्या गावातून ठरवावं लागणार आहे. कलेक्टर काय वेगळ्या पद्धतीने होतो का? शिक्षक काय वेगळ्या पद्धतीने होतो का? अरे हे तर शिक्षक शिक्षण आहे, या शिक्षण पद्धतीतूनच आमच्या देशामध्ये I S परीक्षा घेतल्या त्या आणि त्यातून आमचा I P S परीक्षा घेतल्या त्यातून आमचा जिल्हाधिकारी, आमचा सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस बनवला जातो. म्हणून माझी विनंती या गावामध्ये तुम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून, मोठंच गाव आहे, ग्रामपंचायतच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा कशा घेतल्या जाईल, आमच्या गावामध्ये क्लासेस कसे घेतल्या जाईल. मी जिल्हा वकील संघामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये काम करतो, तर आमच्यामधून सुद्धा वकील झाल्याशिवाय जज बनत नाही आणि जज बनण्यासाठी आम्ही आमच्या वकील संघाच्या माध्यमातून क्लासेस घेतो. काय जो नवीन वकील होतो त्याच्या कोण त्याच्या खर्च झेलवू शकत नाही, अशा प्रकारचे क्लासेस तो लावू शकत नाही. लॉ झाल्यानंतर बी आम्हाला जजची परीक्षा द्यावी लागते, जेएमएफसीची परीक्षा द्यावी लागते, जिल्हा सॉरी जिल्हा जज जो असतो जिल्ह्याचा त्या जजची परीक्षा द्यावी लागते आणि त्या परीक्षा देण्यासाठी विशेष अभ्यास करावा लागतो, विशेष क्लास लावावा लागत्या. ती लावण्याची शक्यतो जे मुलं असत्या यंग येणारे जे वीस पंचवीस वर्षाचे, पंचवीस तीस वर्षाचे, त्यांचं लॉ कंप्लीट होतं, एल एल बी कंप्लीट होते, वकिली व्यवसाय करायला लागत्या, तेव्हा तो दुसरा अभ्यास करू शकत नाही. वकिलीमध्ये वकिलीचा अभ्यास करायचा, पुन्हा विशेष अभ्यास करायचा, एल एल एम करावं लागतं, एल एल बी झाल्यानंतर एल एल एम करावं लागतं आणि त्या माध्यमातून त्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जज बनलं जातं. मग अशा टायमाला आमची संस्था आहे, आमचा जिल्हा वकील संघ आहे. जिल्हा वकील संघामध्ये जिल्हा वकील संघाच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही काय करतो, विशेष खर्च करतो आणि विशेष खर्च करून आम्ही काय करतो, आमच्या वकील संघाचे जास्तीत जास्त वकील जज झाले पाहिजेत म्हणून आम्ही काय करतो असतो, त्यांना विशेष जे गेस्ट असतो, ज्यांच्याकडे चांगलं नॉलेज, ज्या वकील सिनियर वकील आहे, ते त्या लोकांना आम्ही काय करतो, आमंत्रित करतो आणि त्यांच्या कोण त्यांना क्लासेस घ्यायला लावतो आणि त्यातून मोठ्या प्रमाणात जास्त पर्सेंटेजनं जास्तीत जास्त वकील जज कसे होतील आणि ते या देशाची सेवा कसे करतील, अशा पद्धतीने आम्ही आमच्या वकील संघामध्ये जजेसची परीक्षा पास करण्यासाठी आमची क्लासेस घेतो. तर ग्रामपंचायत आहे, पळशी ग्रामपंचायत आहे, भावांनो आल्या आल्या तसंच बसलो तसंच चाललो तर तुम्हाला तुमची येणारी पिढी माफ करणार नाही. आम्ही त्या ग्रामीण भागात त्या पळशीत जन्मलो, आम्हाला कुठल्या प्रकारचं शिक्षण भेटलं नाही असं त्यांना म्हणायला नाही पाहिजे. तुमच्यामध्ये धमक आहे, तुमच्यामध्ये कर्तृत्व आहे, तुम्ही एकटे तुमचे नाहीये, तुम्ही मोठी टीम आहे. आणि म्हणून तुमच्या तिथं स्पर्धा परीक्षा झाल्या, स्पर्धा परीक्षेच्या ज्या क्लासेस असत्या ते क्लासेस सुरू करा. या आपल्या आजूबाजू गावातील नागरिकांना, आपल्या आपल्या मुलांना त्या ठिकाणी शिकवायला लावा. पिशोर सारख्या ठिकाणी होत नाही, कन्नड सारख्या ठिकाणी होत नाही, जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला स्पर्धेसाठी स्पर्धा परीक्षेसाठी आपल्या मुलांना पाठवावं लागतं, तेवढा खर्च आपल्याला पेलवत नाहीये. म्हणून तुम्ही काय करायचं, ज्या व्यक्तीला I A S ची क्लास घेता येतात अशा व्यक्तीला तुम्ही हप्त्यातून दोन वेळेस तुमच्या गावात बोलवा, दोन वेळेस क्लास घ्या, तीन तीन चार चार घंटे त्याला शिकवायला लावा. तुमच्या गावामध्ये जे लोक I A S होतं त्यांना आमंत्रित करा ग्रामपंचायती वतीनं आणि त्यांना म्हणा, जिल्हाधिकारी साहेब आमच्या गावात या, आमच्या मुलाबाळांना सुद्धा आम्हाला चांगलं शिकवायचं आहे. आम्ही कोणाचे आम्ही आमच्या पिरियडमध्ये आम्ही शिकू शकलो नाही, आम्ही शिकू शकलो नाही, आम्ही कोणी जिल्हाधिकारी झालो नाही, एस पी झालो नाही, मग आम्ही कसं शिकवणार त्यांना, आम्ही कसं सांगणार? तुम्ही या आमच्या गावाला, तुम्ही आम्हाला शिकवा, आम्हाला सांगा आमच्या मुलाबाळाला कसं वाढवायचं, आम्ही त्यांना सांगू आणि त्यांना बनवू. आम्ही झालो तरी नसेल काय, आम्ही होण्याची आमची मानसिकता असेल किंवा आमची कॅपॅसिटी असेल, पण आमच्या मुलाबाळा करण्याची कॅपॅसिटी आहे आमच्याकडे. आम्ही त्यांना शिकवू शकतो, कारण ते यंग आहे. आता ते येणाऱ्या टायमाला चांगलं शिक्षित होऊ शकता, कारण की रेग्युलर शिक्षणामध्येच त्याचा एक भाग आहे. म्हणून माझी विनंती, मी जास्त बोलणार नाहीये. आता बोलायचं झालं तर खूप काही बोलू शकतो, फक्त फक्त मला म्हणायचं आहे, तुमच्या गावातून तहसीलदार झाला पाहिजे, तुमच्या गावातून पी एस I झाला पाहिजे, तुमच्या गावातून एस पी झाला पाहिजे, तुमच्या गावातून जिल्हाधिकारी झाला पाहिजे. किती जिल्हाधिकारी तुमच्या गावात झालेले आहे? कोणी झालेलं आहे? काहीच माहित नाहीये, नाही झालेलं ना. तहसीलदार किती आहे, एस पी किती आहे, सुप्रिटेंडेंट पोलीस किती आहे, पोलीस अधीक्षक किती आहे, पोलीस निरीक्षक किती आहे, शेतकरी किती आहे? शेतकरी नाहीये, काय बोलायला तयार नाही तुम्ही. भावांनो थोडं बोलचाल ना, आमच्यासारखा मी प्रबोधनकार माणूस आहे. मला म्हणलंय शिक्षणाचा दर्जा वाढला पाहिजे. तुम्ही सुद्धा जबाबदार आहात. ग्रामीण भागामध्ये प्रायव्हेट शिक्षण संस्था मोठ्या प्रमाणात होऊ लागलेल्या आहे आणि आम्हाला ज्या सरकारनं शिक्षण दिलेल्या संस्था दिलेल्या आहे जिल्हा परिषद, त्या बंद पडू लागलेल्या आहे. कशामुळे बंद पडू लागलेल्या आहे? ग्रामपंचायतचे ग्रामपंचायतचे नागरिक कुठल्याही प्रकारच्या जिल्हा परिषद शाळेकडे लक्ष देत नसल्यामुळं हे जे संधी साधू लोक आहे तिथं जाता मंत्रालयामधून परवानगी काढून आणत्या, प्रायव्हेट शाळा करत्या, प्रचार करत्या आणि कमी शिक्षक कमी शिक्षित जो शिक्षक आहे त्या शिक्षकाला ठेवून आमच्या मुलाबाळाचं वाटोळं करत आहे. अहो, तर पूर्णपणे शिक्षित झालेला शिक्षक जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकवू शकतो, त्यालाच लावता. प्रायव्हेट प्रायव्हेटमध्ये तसं काहीच नाहीये. लागून गेलो त्याच्यानंतर दहा पंधरा वर्ष घासायला लावता, मग त्याची डिग्री येतील, मग तो शिक्षक परमनंट होतो. म्हणून माझं म्हणणं आहे, मला तेच सांगायचं आहे, तुमच्या गावामध्ये सरकारनं शाळा काढून दिली आहे. तुम्ही जर कधी त्या शाळेला जर कधी चांगलं सरकाराचं शिकवण ठरवलं तर तुम्ही करू शकता. ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्याच्यावर वर्चस्व ठेवू शकता. त्या शिक्षकांना तुम्ही तुम्ही त्यांना विश्वासात घेऊ शकता. त्यांना घेऊन आपल्या या भागातील येणाऱ्या यंग जनरेशनसाठी चांगलं कार्य करू शकता. तुम्ही तुमच्या शाळेमध्ये चांगले चांगले अधिकारी आणून त्यांना मार्गदर्शन देऊ शकता. त्यांनी म्हटलं पाहिजे, माझ्या गावामध्ये जिल्हाधिकारी आले होते, त्यांचं कसं होतं, त्यांचा ताफा कसा होता, त्यांचं काय शिक्षण झालं होतं, त्यांनी कसं मार्गदर्शन केलं होतं, मी बी त्यांच्यासारखा बनण्याची मानसिकता ठेवून केव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या गावात एखादा जिल्हाधिकारी येऊन त्याचं मार्गदर्शन घेशाल तेव्हा तुमची मुलं बघतील की जिल्हाधिकारी काय असतो. काय बरोबर आहे का नाहीये? काय गलत आहे का? म्हणून तुमच्या गावात महिन्यातून दोन चार कार्यक्रम घ्या, जिल्हा परिषद शाळेत घ्या, माणसाला गरज नाहीये, विद्यार्थ्यांना गरज आहे, पण तुम्ही शिका पहिले. तुम्ही काय शिका, तुमच्या मुलाला काय शिकवायचं ते शिका. तुम्ही शाळा शिकू नका. पण जेव्हा केव्हा एखादा अधिकारी तुमच्या गावात येतो, मी ॲडव्होकेट आहे, बावीस वर्षापासून वकिली करतो, मी सांगू लागलो तुम्हाला, पोट तिडकीने सांगू लागलो, तुमच्या गावामध्ये किती I A S तयार झाले.